प्रतापगडावरती माझं मुलक टाकून याचा घावा बदला स्वप्नात गेला सांगून. आणि तो फाजल खान झोपेतून जागा झाला आणि दचकून उठला, अब्बाजान! त्या फाजल खानला झोपेत कसं तरी झोपायची सवय होती. पूर्व पश्चिम झोपला की दक्षिणोत्तर उठत होता, अशी झोपायची सवय होती. आणि त्यात त्याचे काय झाली होती, विजार पेटली होती. आणि त्यात त्याला ते भयानक स्वप्न पडलं. आणि ते स्वप्न पडल्यानंतर तो फाजल खान काय म्हणतोय, आणि ती पेटी जरा तोडून, हे पेटी जरा तोडून दरबारात गेला चालून, पटकीत शाला बोलून, तुमचं कोंबड ठेवा घालून ठेवा घालून, बापाचा शब्द हेरून, शिवाजीवर तडप घालून, करतो मारा वरून खालून, करतो मारा वरून खालून, त्या चूक संधी शिवाजीला करतो, त्या चूक संधी शिवाजीला करतो सोडून. आदिलशहाने विचार केला, एवढ्या एवढ्या लहान शिवाजी राजानं एवढ्या मोठ्या बऱ्या बलदंडाचा कोतळा बाहेर काढला आणि आता त्याचा पोरगा गेला तर काय काय बाहेर काढी सांगता येणार. आणि म्हणून एक त्या फाजलाला न पाठवता त्याच्या तोला मोराला, त्याच्या जोडीचा शक्तीने आणि युक्तीने बलवान नरवया होता. राजांनी थोडा वेळ विचार केला, कोण असा होतो? हा आलं लक्षात, जौहार तेलंगणचा सिद्दी जौहार गरवा पठाण. आणि त्यावेळेला विचार केला, सिद्दी जौहर फाजल खान, सिद्दी जौहर फाजल खान सैन्य घेऊन करीत दिनदिन मराठी मुलखामध्ये येऊन बाजी म्हणे सिद्धी क्रोध हो बोलून बसले पन्हाळ्याला वेढा देऊ, बसले पन्हाळ्याला वेढा देऊ.
पन्हाळगडला वेढा पडला. मार्च महिना संपला, एप्रिल गेला, मे संपला, जून उजाडला, जुलै उजाडला. महाराज पाठीवर हात बांधून गडावर इकडून तिकडे एकधारा मारत होते राजांच्या. आणि राजांच्या तोंडून जगदंब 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 असा जप चालू होता. राजांच्या डोक्यात युक्ती सुचली. छत्रपती शिवाजी राजांचे मावळे जीवाला जीव देणारे होते. अशी माणसं घडवली होती राजांनी, अशी माणसं राजांनी घडवली होती. नाहीतर आता मग मी काय कोणाबद्दल बोलत नाही बरं का वैयक्तिक. जरा खुर्ची मिळाली म्हणलं की लगेच उडी मारली, इकडनं तिकडे माकडा गत. आणि त्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? ही समाजातली परिस्थिती निर्माण व्हायला लागली आणि असं व्हायला नको एवढ्यासाठी आम्ही म्हणतो बघा, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. अरे साडेचारशे वर्षे होऊन गेली तरी राजांची अजून गरज भासते. आम्ही कशाला जन्माला आलोय मग? धाब्यावर जेवायला जाईल हा? आम्ही काय या मातीत जन्माला जन्म.